अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडिया व डॉक्टर एस पी पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज यांचा संयुक्त आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडिया शाखा इचलकरंजी व डॉक्टर एस पी पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कोरोची यांच्या संयुक्त विद्यमानं वडगाव बाजार समिती इचलकरंजी इथं भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात अनेक नागरिकांनी उपस्थित राहून मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन माननीय प्रकाश आवाडे साहेब, माजी आमदार इचलकरंजी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियाचे सर्व जिल्हा संचालक, डिस्ट्रिक्ट डायरेक्टर आणि राज्य संचालक, स्टेट डायरेक्टर उपस्थित होते. या आरोग्य तपासणी शिबिरात विविध आजारांची तपासणी व वैद्यकीय सल्ला देण्यात आला. शिबिरामध्ये सर्वसाधारण आरोग्य तपासणी, रक्तदाब म्हणजेच बीपी, मधुमेह मधुमेह म्हणजे शुगर, हृदयविकार तपासणी व सल्ला, आयुर्वेदिक पद्धतीनं आरोग्य सुधारणा मार्गदर्शन करण्यात आलं. डॉक्टर एस पी पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत तपासणी करून नागरिकांना आवश्यक सल्ला दिला. तसेच औषधोपचार, योग्य आहार आणि जीवनशैली याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. या उपक्रमामुळे इचलकरंजी व परिसरातील नागरिकांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आली. आणि प्रकाश आवाडे यांनी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गरजू नागरिकांना मदत मिळावी या हेतूने घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक केलं. तसेच अशा उपक्रमांची सातत्यानं गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडिया, doctor S P Patil आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या संयुक्त प्रयत्नातून संपन्न झालेल्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आयोजक माननीय सचिन देसाई, अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडिया state director यांनी भविष्यातही असे सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला.